कॉन्स्टिपेशन, संडास साफ न होणे. आपल्याला आठवड्यातून 3 वेळापेक्षा कमी संडास होत असेल, हार्ड स्टूल म्हणजेच कडक संडास होत असेल आणि संडासला जोर लावावा लागत असेल तर तुम्हाला कॉन्स्टिपेशन आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच कॉन्स्टिपेशन म्हणजेच बद्धकोष्ठतेवरती आपण काय आहार घ्यावा याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर कॉन्स्टिपेशनमधील आहार हा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कॉन्स्टिपेशनमध्ये सगळ्यात पहिलं जास्तीत जास्त पाणी पिणं गरजेचं आहे. 3 ते 4 लिटर पाणी आपण दिवसभरात पिलं पाहिजे. हिरवे पालेभाज्या, त्याच्यामध्ये कोबी, फ्लावर, पालक, मेथी, भेंडी याचं सेवन करावं. फळामध्ये किवीचं फळ, सफरचंद, मोसंबी, संत्री, केळी, नाशपत्ती याचं सेवन करावं. त्यानंतर 2 चमचे गावरान तूप, कोमट पाणी त्यामध्ये, ते जर आपण सकाळी उपाशीपोटी पिलं तर आपला कॉन्स्टिपेशन म्हणजेच बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होत असतो. त्याचबरोबर आपण लिंबू आणि त्यामध्ये थोडं कोमट पाणी टाकून याचं जरी सेवन केलं तर त्याने सुद्धा आपला कॉन्स्टिपेशनचा त्रास दूर होत असतो. त्याच्यानंतर आपल्याला नाश्त्यामध्ये दूध घेऊ शकतो आपण, ब्रेड घेऊ शकतो, पोहा, पण पोहा उपमा यामध्ये हिरवे पालेभाज्या जसं की टोमॅटो किंवा काही पालेभाज्यांचा अंश आपण टाकू शकतो, जेणेकरून आपला कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी होईल. जेवणामध्ये सॅलेड्स असावे. सकाळ संध्याकाळ आपण सॅलेड घ्यायचे आहे. सॅलेडमध्ये काकडी, बीट, मुळा, कांदा, टोमॅटो याचा समावेश असावा. त्यानंतर उकडलेले पदार्थ जसे की बटाटे, रताळे हे उकडून खाऊ शकता आपण, याने सुद्धा कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी होत असतो. त्यानंतर विविध हिरव्या पालेभाज्याचा सूप आपण देऊ शकतो. चिकन आणि मटण याचा सूपसुद्धा आपण घेऊ शकतो. त्यानंतर जेवणामध्ये भाजी, पोळी आणि भात याचं आपण प्रमाण ठेवू शकतो. ओट्स खाऊ शकतो. त्यानंतर स्प्राउट्समध्ये मटकी, हरभरा, वाटाणा भिजवून तो आपण सकाळी उपाशीपोटी खाऊ शकतो किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये सुद्धा आपण त्याचा समावेश करू शकतो. विविध प्रकारचे ड्राय फ्रूट्स असतील, काजू, बदाम याचं सेवन देखील आपण करू शकतो. बीन्समध्ये राजमा, चवळी याचं सेवन आपण करू शकतो. त्यानंतर कोणत्या गोष्टी खाऊ नयेत, त्याच्यामध्ये मैदा आणि मैदापासून बनवण्यात येणारे प्रोडक्ट आपल्याला खाणं टाळायचं आहे. पॅकिंग फूड, प्रोसेस फूड, त्याच्यामध्ये कुरकुरे असतील, चिप्स असतील, विविध पॅकिंग फूड्स असतील, ते खाणं टाळायचं आहे. तेलकट पदार्थ, विविध तेलकट पदार्थ खाणं टाळायचे आहे.
मसालेदार पदार्थ असतात, ते मसालेदार पदार्थ खाणं टाळायचं आहे. कार्बोनेटेड ड्रिंक्स, त्याच्यामध्ये विविध प्रकारच्या कोल्ड्रिंक्स आहेत, ते कोल्ड्रिंक्स पिणं आपल्याला टाळायचं आहे. दारूचं व्यसन असेल, सिगारेटचं व्यसन असेल, ते करणं आपल्याला टाळायचं आहे. तर ही काळजी आपण आपल्याला कॉन्स्टिपेशन होऊ नये यासाठी घ्यायची आहे. तर हा आहार ठेवून आपण आपलं कॉन्स्टिपेशनचा त्रास दूर करू शकतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा. माझं यूट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.